महामानव बनण्याची विधा शिकलो आणि अंगीकारली. या पुढचं जीवनकथेचं सूत्र सुरू करण्यापूर्वी आमच्या स्वतःच्या जीवनसाधनेच्या आत्मिक उन्नतीशी संबद्ध तीन महत्त्वाच्या चरणांचं स्पष्टीकरण करणं उचित होईल. आमच्या यशस्वी जीवनाचा हाच केंद्रबिंदू आहे. आमची आत्मगाथा वाचणाऱ्यांना या मार्गावर चालण्याची इच्छा होऊन ते प्रेरित झाले तर त्या तत्वदर्शनाला हृदयंगम करावे जे आम्ही अंगीकारले. अलौकिक रहस्यमय प्रसंग वाचण्या ऐकण्याला सुरस वाटतात, तथापि ते विशिष्ट व्यक्तींपर्यंतच सीमित असतात. त्यांना हिप्नोटाईज होऊन त्याच कर्मकांडाची पुनरावृत्ती करण्यासाठी कोणी हिमालयात जाईल तर त्याच्या पदरी निराशाच पडेल. या शरीररूपी आवरणात राहून आमच्या आत्मसत्तेनं जो सर्वात महत्त्वाचा धडा आत्मसात केला आहे तो म्हणजे खरी उपासना, योग्य जीवन साधना आणि समष्टीची आराधना, ज्याचा अवलंब करून नरमानवाच्या स्तरावरून देवमानव, ऋषी, देवदूत या उच्च स्तरावर पोहोचत असतो तो हाच मार्ग आहे. जीवन धारण करण्यास अन्न, वस्त्र आणि निवारा यांची मूलभूत गरज असते. साहित्य सृजनासाठी लेखणी, शाई, कागद पाहिजे. धान्योत्पादनासाठी बियाणं, खत आणि पाणी हवं. या तीनचे आपले महत्त्व असते. यापैकी एकाचीही उपेक्षा करता येत नाही. आत्मिक उन्नतीसाठी सुद्धा उपासना, साधना आणि आराधना या तीनची अपरिहार्य आवश्यकता असते. त्यांचा समन्वय साधकाला साधावा लागतो. यापैकी कोणत्याही एकाचा अवलंब करून लक्ष गाठता येत नाही आणि कुणा एकालाही सोडता येत नाही.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. विचार क्रांती मराठी चॅनेलचे सदस्य होण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. आम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओची सूचना प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.